तुम्हाला कधी असं वाटतं का की लोकांसमोर बोलताना हात थरथरतो, आवाज अडखळतो किंवा स्वतःच्या क्षमतेवर विश्वासच वाटत नाही? जर हो, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. मित्रांनो, माझ्यासोबत सुद्धा एकदा असंच झालं होतं. कॉलेजमध्ये प्रेझेंटेशन द्यायचं होतं. स्टेजवर उभं राहिल्यावर पाय थरथरत होते, तोंड कोरडं पडत होतं आणि बोलायच्या आधीच डोकं रिकामं झालं होतं. त्या दिवशी खूप मी निराश झाले होते. पण मी ठरवलं की काहीही झालं ना तरी आत्मविश्वास वाढवायचा. मग मी हळूहळू या 10 सवयी अंगीकारल्या आणि आज मी तुमच्यासमोर अतिशय व्यवस्थितपणे आत्मविश्वासाने बोलू शकते. म्हणूनच हे टिप्स, आणि ही टिप्स म्हणजे टिप्स नसून एक थेअरी आहे. नमस्कार, मी अश्विनी, अश्विनीच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला 10 सोप्या सवयी सांगणार आहे ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलेल आणि आत्मविश्वास खूप वाढेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे ज्या तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. सवय पहिली, सकारात्मक वाक्य बोला. अफर्मेशन बोलले पाहिजे. आपलं मन सतत आपल्याशी बोलतं. जर आपण रोज स्वतःला मी हे नाही करू शकत, माझ्यात दम नाही, मला हे होणार नाही असं म्हणत राहिलो ना, तर आत्मविश्वास नष्ट होतो. पण जर आपण स्वतःला दररोज सकारात्मक वाक्य सांगायला सुरुवात केली की मी हे करू शकतो, तर मन हळूहळू आपल्यावर विश्वास ठेवायला लागतं. तुम्ही सकाळी उठल्याबरोबर आरशासमोर उभं राहून म्हणा, मी सक्षम आहे, मी आत्मविश्वासू आहे, मी कोणतीही आव्हानं स्वीकारू शकतो. हे सुरुवातीला ना कृत्रिम वाटेल, पण 30 दिवस जर हे सतत तुम्ही म्हटलं तर त्याचा सकारात्मक जबरदस्त परिणाम तुम्हाला जाणवेल. सवय नंबर 2, शरीराची भाषा. शरीर व्यवस्थित राहिलं पाहिजे, चेहऱ्यावरती हास्य असलं पाहिजे. आत्मविश्वास बोलण्यापेक्षा शरीराच्या या भाषेतून जास्त दिसतो. जर आपण झुकून चाललो, नजर झुकवली, चेहऱ्यावर ताण दिसला तर लोक लगेच ओळखतात की आपला आत्मविश्वास कमी झाला आहे. म्हणून नेहमी खांदे सरळ ठेवा. लोकांशी बोलताना डोळ्यात डोळे घाला, चेहऱ्यावर नैसर्गिक स्मित ठेवा. हे लहान बदल ना तुमचं व्यक्तिमत्व खूप आकर्षक आणि आत्मविश्वासपूर्ण बनवते. सवय नंबर 3, छोट्या कामामध्ये सातत्य ठेवा. मोठा आत्मविश्वास मोठ्या कामांमधून नाही तर छोट्या यशांमधून मिळतो. आपण दररोज ठरवलेलं एक काम जर पूर्ण केलं तर आपोआप आपला आत्मविश्वास हळूहळू वाढायला सुरुवात होते. मित्रांनो, उदाहरणार्थ रोज 15 मिनिटं व्यायाम करा, रोज 2 पानं पुस्तकांचं वाचन करा, रोज डायरी लिहा. या छोट्या सवयींचं सातत्य तुम्हाला आतून मजबूत करेल.
नियम क्रमांक 4, स्वतःला नीटनेटके सादर करा. होय, जसं दिसतो तसं मन होतं. आपण व्यवस्थित कपडे घालून स्वच्छ आणि सुटसुटीत दिसलो ना की आपल्यालाच वाटतं की मी छान दिसतोय, मी तयार आहे. ही भावना आत्मविश्वास वाढवते. काही सोप्या गोष्टी: स्वच्छ कपडे वापरा, केस व्यवस्थित ठेवा, शरीराला चांगला सुगंध येईल त्यासाठी परफ्यूमचा वापर करा. यामुळे तुमच्याकडे लोकांची एक पाहण्याचे दृष्टिकोनच बदलतो आणि तुमचा छाप पडतो मित्रांनो. नियम 5वा, ज्ञान वाढवा. अज्ञान नेहमी भीती निर्माण करतं आणि ज्ञान आत्मविश्वास देतं. जर तुम्हाला एखाद्या विषयावर बोलायचं असेल, आधी तो नीट वाचा, शिका, समजून घ्या. जेव्हा माहिती तुमच्याकडे असेल तेव्हा बोलताना भीतीच उरणार नाही. म्हणून दररोज 20 ते 30 मिनिटं नवीन शिकायला वेळ द्या. पुस्तकं वाचा, पॉडकास्ट ऐका, कोर्सेस करा, यूट्यूबवरील काही व्हिडिओज ऐका. Knowledge is the power and power gives confidence. नियम क्रमांक 6, चुका स्वीकारा आणि त्यातून शिका. सगळेच लोक चुका करतात मित्रांनो, पण आत्मविश्वास माणूस चूक लपवत नाही, तर ती मान्य करतो आणि पुढच्या वेळी सुधारतो. उदाहरणार्थ, स्टेजवर बोलताना तुमचे शब्द अडखळले, पुढच्या वेळेस तुम्ही रिहर्सल करा. अशा वेळी स्वतःला दोष न देता यातून मी शिकलो असं म्हणा. नियम क्रमांक 7, आरोग्यदायी दिनचर्या ठेवा. कमजोर शरीराने कधीच मजबूत मन तयार होत नाही मित्रांनो. आरोग्य चांगलं असेल तर आपोआप आत्मविश्वास वाढतो. त्यासाठी काही सोपे नियम आहेत. दररोज किमान 30 मिनिटं तुम्ही चाला किंवा 30 मिनिटं व्यायाम करा. ध्यान आणि प्राणायाम 10 मिनिटं मित्रांनो करायलाच हवं. पौष्टिक आहार आणि पुरेशी झोपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. जसं तुमचं शरीर मजबूत होईल तसं मनही स्थिर होत जाईल. नियम क्रमांक 8, नाही म्हणायला शिका. होय, सगळ्यांना खुश करण्याच्या नादात आपण स्वतःचं नुकसान करतो मित्रांनो. आत्मविश्वासू माणूस असतो ना, तो गरज नसताना हो म्हणत नाही. सौम्यपणे नकार द्यायला शिका. आता शक्य नाही, माझ्याकडे वेळ नाही, नंतर करू. यामुळे लोक तुमचा सन्मान करतील आणि तुम्हाला आत्मविश्वास मिळेल. कधीतरी तुम्ही नकार हा दिलाच पाहिजे. नियम क्रमांक 9, लहान यश साजरे करा. होय, आत्मविश्वास मिळवण्यासाठी आपण छोट्या छोट्या जे गोष्टी होतात ना त्याचं सेलिब्रेशन करायचं, म्हणजे आपल्याला त्यातून थोडा थोडा तरी आनंद घेता येतो. उदाहरणार्थ, आठवडाभर व्यायाम केलात, स्वतःला ट्रीट द्या. एखादं काम वेळेत पूर्ण केलं तर शाबासकी द्या. या छोट्या आनंदामुळे पुढचं तुम्हाला काम करण्याची प्रेरणा मिळते आणि हिंमत मिळते मित्रांनो.
नियम क्रमांक 10, सकारात्मक लोकांसोबत राहा. आपण ज्या लोकांसोबत राहतो त्यांचे विचार, त्यांचा माइंडसेट याचा परिणाम आपल्यावर होत असतो. नकारात्मक लोक नेहमी तुमचा आत्मविश्वास असतो ना, तो कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून प्रयत्न करा की जास्त वेळ सकारात्मक, प्रेरणादायी अशा लोकांसोबत तुम्ही वेळ घालवा. एखादा चांगलं मित्रमंडळ, गुरु किंवा मेंटर शोधा. नकारात्मक लोकांपासून थोडंसं अंतर ठेवा मित्रांनो. ज्यांच्यासोबत वेळ घालवतो तसंच आपण बनतो. मित्रांनो, या 10 सवयी छोट्या आहेत पण त्यांचा परिणाम हा मोठा आहे. दर आठवड्याला एक एक सवय आयुष्यात आणायला सुरुवात केली ना, तर 6 महिन्यांनी तुम्हाला स्वतःमध्ये बदल हा नक्की दिसेल आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपल्यामध्ये किती बदल घडून आलेले आहेत. लक्षात ठेवा, आत्मविश्वास हा जन्मजात गुण नाही, तो सवयींनी तयार करावा लागतो. काही सोप्या गोष्टी: स्वच्छ कपडे वापरा, केस व्यवस्थित ठेवा, शरीराला चांगला सुगंध येईल त्यासाठी परफ्यूमचा वापर करा. यामुळे तुमच्याकडे लोकांची एक पाहण्याचे दृष्टिकोनच बदलतो आणि तुमचा छाप पडतो. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा, या 10 सवयींपैकी कोणती सवय तुम्ही आजपासून सुरू करणार आहात. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत stay confident, stay healthy, wealthy and strong. Thank you.